अध्याय 16वा आता मी वाचनाला प्रारंभ करते आहे. श्री गणेशाय नमः. जय जयाजी परशुधरा, हे जमदग्नीच्या कुमारा, परशुरामा परमेश्वरा, आता उपेक्षा करू नको. तू सहस्त्र अर्जुनाते दंडून केले द्विजांचे रक्षण, ब्राह्मणांचा अपमान सहन झाला नाही तुला. आता मात्र डोळे मिटिसी का रे देवा ब्राह्मणांविषयी? काय आहे लागली तुसी गाढ निद्रा येदवा. म्हणून डोळे मिटू नका, स्वस्थ ऐसे बसू नका. आणीबाणीचा प्रसंग देखा आहे हरी सांप्रत. तुझ्या वशिल्या वाचून अवघी कृत्ये आहेत क्षीण. आर्य संस्कृतीचे रक्षण होणे नाही तुझ्या विन. गजानन माया अघटित अघटित, कोण जाणे तिज प्रत. महाराजांचा एक भक्त पुंडलिक नामे मूडगावी. हा शेगावची करी वारी. समर्थाविषयी प्रेम भारी, हमेशा त्यांचे चिंतन करी एकाग्रशा मनाने. त्याच गावी भागाबाई एक ठाकरीण होती पाही. निष्ठा तिच्या ऐक्याही ठिकाणासी बसत नसे. ती दांभिक होती फार, सदा दंभाचा बाजार भरवून भोंदी नारी नर, हाच धंदा तियेचा. ती बोलली पुंडलिकाला, तुझा जन्म वाया गेला का की तू नाही केला सद्गुरू तो आपणाते. गजाननाच्या वाऱ्या करीसी, सद्गुरू त्याला मानिसी, परी त्याने सांग तुसी मंत्र कानी कथिला का? अरे विधी वाचून गुरु न होत कधी जाण. शेगावचा गजानन वेडा पिसा साच असे. तुझा ताप झाला बरा म्हणून तू मानिसी त्याला. या काकतालीय न्यायाला बळी पुंडलिका पडू नको. गिनगिन गणाते हे भजन, पिशापरी आचरण, कोणाचेही खाई जाण, ऐसा मुळी भ्रष्ट तो. म्हणून तुला सांगते, चाल अंजनी गावाते, केजाजीच्या शिष्याते, कोणाचेही खाई जाण, ऐसा मुळी भ्रष्ट तो. म्हणून म्हणून तुला सांगते, चाल अंजनगावाते, केजाजीच्या शिष्याते आपण दोघे गुरु करू. उद्या त्यांचे कीर्तन अंजनगावी असे जाण, ते ऐकावया कारण उठून जाऊ प्रातःकाळी. गुरु असावा महाज्ञानी, चातुर्यशास्त्र चिंतामणी, गुरु असावा परमगुणी, भक्तिपंथा ते दाविता. यातील लक्षण एकही गजाननाच्या नसे ठाई, म्हणून वेळ न करी काही, चाल अंजनी गावाते. तो भोकरे पुंडलिक होता मनाचा भाविक, भागीच्या भाषणे देख चित्त त्याचे घोटाळले. त्याने ऐसा विचार केला, उदयीक अंजन गावाला जाऊ कीर्तन ऐकण्याला, पुढचा विचार पुढे करू. ऐसा विचार करून भागीसी बोलला जाण, अंजन गावा लागून चाल येतो तुझ्या सवे. दोघांचा विचार झाला. पुंडलिक रात्री स्वस्थ निजला. तो तीन प्रहर त्या रात्रीला काय घडले ते ऐका. पुंडलिकाच्या समोर एक पुरुष दिगंबर उभा राहिला साचार, थेट समर्थाच्या परी. पुरुष म्हणे, हे पुंडलिका, अंजन गावासी जातोस का? गुरु कराया ते निका त्या भागीच्या सल्ल्याने. जातोस तरी जावे त्वरित, त्याचे नाव काशीनाथ. तेथे जाता फिटेल भ्रांत तुझी वेड्या निश्चये. कानात काही बोलला म्हणून का तो गुरु झाला? लोक कान गोष्टीला कितीतरी करतात, मग ते एकमेकांचे काय गुरु होती साचे, नादी दंभाचाराचे. त्वा पुंडलिका पडू नको, तू इकडे करी कान, मंत्र देतो तुझ कारण. गणगण ऐसे बोलून महाराज स्तब्ध जाहले. आणखी काय आहे आस, ती मी आज पुरवीन खास. ऐसे ऐकता पुंडलिकास आनंद अति जाहला. पाहू लागला निरखून स्वप्नी त्या पुरुषा लागून, तो पाहिले गजानन शेगावचे स्वामी पहा. पुंडलिका म्हणे गुरुराया, पादुका द्या ह्या मला सदया, नित्यपूजा करावया याविन आणखी आस नसे. बरे उद्या दोन प्रहर दिवस येता साचार, पादुकांची पूजा कर ह्या मी दिदल्या घेई तुला. पादुका ते घ्यावयाला स्वप्नी पुंडलिक उठून बसला, तोच आली तयाला साक्षात जागृती श्रोते हो.
जागा होऊनी सभोवार पाहू लागला साचार, तो कोणीच दिसेना अखेर, नाही पत्ता पादुकांचा. उलगडा काही होईना, संशय मनीचा जाईना. म्हणे स्वामींच्या भाषणा बाट न लागला आजवरी. स्वप्नी येऊन दर्शन त्यांनी दिले मज कारण. कशी भागी ठाकरीन तेही स्वप्नी कथन केले. तसेच उद्या दोन प्रहरी पादुकांची पूजा करी, ऐसे बोलले साक्षात्कारी. त्याचा समजू काय अर्थ? किंवा नव्या पादुका करून म्या करावे पूजन, ऐसे त्यांचे आहे मन. हे काही कळेना. मी पदीच्या मागितल्या पादुका त्या होत्या भल्या, त्याच त्यांनी मसी दिदल्या, मग नव्या घेऊ कशास? ऐसे नाना तर्क करी पुंडलिक आपल्या अंतरी. तो इतक्यात आली घरी भागी ठाकरीन बोलावण्या. अंजनगावी चाल आता मोक्षगुरु करण्याकरिता, दिसू लागला आहे रस्ता अरुणोदयाचे प्रकाश. पुंडलिक म्हणे भागाबाई, मी काही येत नाही, मर्जी असल्यास तूच जाई अंजनगावा कारण. मी जो एकदा गुरु केला श्री गजानन महाराजाला, तो न आता सोडी भला, हाच माझा निश्चय. ते ऐकता भागाबाई अंजनगावास गेली पाही. आता मुंडगावाचे ठाई काय झाले ते ऐका. झामसिंग राजपूत गेला होता शेगावात दर्शन स्वामींचे घेण्याप्रत. 2 दिवस याच्या आधी तो जेव्हा मुंडगावाला परत यायला निघाला, तै बाळा भाऊला ऐसे बोलले महाराज, या पादुका पुंडलिकासी द्याया देई त्याच्यापासी. समर्थ आज्ञा होता ऐशी, तैसेच केले बाळाने. करी घेऊन पादुका झामसिंगास बोलला देखा, भोकरे जो का पुंडलिका तुमच्या गावीचा असे हो, त्यास ह्या पादुका द्या नेऊन करावयासी पूजन. ते झामसिंगे ऐकून पादुका घेता जाहला. झामसिंग आला मुंडगावात, तो पुंडलिक भेटला वेशीत. पुसू लागला त्याप्रत कुशल वृत्त समर्थांचे. प्रसाद मला द्यावयासी, काही दिला का तुम्हापासी? ते ऐकता झामसिंगाशी महत् आश्चर्य वाटले. सवे घेऊन पुंडलिकाला झामसिंग घेऊनी घरी गेला. खोदून विचारू लागला, तू ऐसे का विचारले? पुंडलिकाने स्वप्नाची गोष्ट त्याला कथिली साची. ती ऐकता झामसिंगाची भ्रांती नष्ट झाली हो. लगेच पादुका काढिल्या, पुंडलिकाच्या हाती दिल्या. त्यात अजून आहेत भल्या मुंडगावात त्यांच्या घरी. दोन प्रहरी पूजन पुंडलिकाने केले जाण.
मनोभावे करून त्या प्रसादी पादुकांचे. पहा श्रोते खरे संत सांभाळीते आपुले भक्त. आडमार्गाने किंचित जाऊ न देती तयाला. निज भक्तांचे मनोरथ समर्थ कैसे पुरवितात ते येईल ध्यानात या कथेते ऐकता. एक वाजसनेय ब्राह्मण कवर राजाराम म्हणून होता धंदा करून अकोल्यात सराफीचा. सोने चांदी भुसार देणे घेणे देणे साचार मध्यम प्रतीचा सावकार हा राजाराम कवर असे. या राजारामाप्रती महाराजांची होती भक्ती म्हणून त्याची संतती मानू लागली समर्था. या कवरा कारण दोन पुत्र होते जाण गोपाळ त्र्यंबक म्हणून लव अंकुशासारिखे. कनिष्ठ पुत्र त्र्यंबकाप्रती भाऊ व्यवहारी बोलती तो हैदराबादे प्रती गेला डॉक्टरी शिकावया. लहानपणापासून भाऊस होते देवध्यान म्हणजे त्र्यंबका लागून हे येथे विसरू नका. काही संकट पडल्यावरी तो समर्थाचा आठव करी राहून त्या भागानगरी मुसा नदीच्या काठाला. एवच भाऊ शक्तिमान होता लहानपणापासून त्याचे दैवत गजानन स्वामी शेगाव ग्रामीचे. तो सुट्टी माझी आला घरी इच्छा उपजली अंतरी जाऊन या शेगाव नगरी जेवू घालावे महाराजा पदार्थ त्यांच्या आवडीचे करुनिया सर्व साचे. परी हे कैसे व्हावयाचे हाच विचार पडला की भाऊ म्हणे गुरुनाथा काय तरी करू आता मरून गेली माझी माता लहानपणीच दयाळा. घरी माझे नाही कोणी एक बंधूची कामिनी जिचे नाव आहे नानी स्वभाव तापट तियेचा माझ्या आहे ऐसे मनी आपणा करावी मेजवानी आपुल्या आवडीचे करोनी पदार्थ सारे गुरुराया. भाकरी ती जवारीची कांदा भाजी आंबाड्याची ऊन पिठले हिरवी मिरची ऐसे तयार करावे. हे पदार्थ करण्याला सांगू कसा मी भावजयला हट्ट एक करण्याला माता तेच स्थान असे. ऐसा विचार करीत भाऊ राहिला निवांत तो काही कामानिमित्त. नानी आली ते ठाया. नानी दिराला बोलली चिंता कशाची लागली मुखश्री ती म्लान झाली तुमची कशाने ये वेळा.
भाऊ वदे दीनवाणी, काय तुला सांगू वहिनी, माझे जे का आले मनी, विचार ते ये वेळा. पूर्ण सत्ये वाचून, मनोरथ ना होती पूर्ण, म्हणून तुला सांगोन काय करणे आहे गे. नानी म्हणे त्यावर, सांगून पहा एक वार. तू माझा धाकटा दीर, मशी पडदा ठेवू नये. ज्येष्ठ भ्राता पित्यापरी, तत्कांता माय खरी, मानिली पाहिजे साजिरी, ते तुम्ही जाणतसा. ते ऐकून भाऊ हसला, नानी प्रती बोलता झाला. नानी माझ्या मनाला आज ऐसे वाटते, गजाननाच्या आवडीचे सर्व पदार्थ करून साचे आहेत मला न्यावयाचे, त्यांना द्याया शेगावी. ते तू जरी करशील तरी तुलाही लागेल पुण्य आणि होईल काम माझे त्यायोगे. ते ऐकता बोले नानी, धीराप्रती हास्य वदनी, यासाठीच का हो मनी संचित तुम्ही बैसलात. सांगा आहे काय करणे मजला स्पष्ट शब्दाने, काही ना आपुल्या गेही उणे कृपेने गजाननाच्या. मग भाऊने सर्व काही निवेदन केले तिला पाही, तीही लागली लवलाही आनंदाने स्वयंपाका. भाजी चून भाकर, हिरव्या मिरच्या ओंजळभर, ठेविल्या आणून समोर आपुल्या त्या धीराच्या. भाकरी तीन कांदे तीन, हरभऱ्याचे चून जाण, लोणी ठेविले माखून प्रत्येक त्या भाकरीला. नानी म्हणाली दिराला, जा आता शेगावाला, वेळ थोडका राहिला आहे पहा गाडीस. ती गाडी चुकल्यावरी वाया जाईल तयारी, भोजनाच्या वेळेवरी गेलात तर उपयोग. ऐसे नानी बोलता भाऊ निघाला तत्वता, पुसुनिया आपुल्या ताता येता झाला स्टेशनाशी. तो गाडी 12ची निघूनिया गेली साची. तेनी चित्तवृत्ती भाऊची होती झाली शोकाकुल, अति हिरमोड झाला त्याचा झाला, पाणी आले लोचनाला. म्हणे महाराज का हो केला अव्हेर माझा ये काळी. मी मुळीच हीन दीन, कोठून घडावे मला पुण्य, आम्हा कावळ्या कारण लाभ केवी माणसाचा. अक्षम्य ऐसी कोणती चूक झाली माझ्या हाती, म्हणून माझी गुरुमूर्ती गाडी चुकली ये वेळा. हाय हाय हे दुर्दैवा, त्वा माझा साधिला दावा, माझ्या करी गुरुसेवा घडून दिली आज तू. ही माझी शिदोरी ऐशीच आज राहिली जरी, नाही करणार भोजन तरी सत्य सत्य त्रिवाचा. गुरुराया कृपाराशी, नका उपेक्षू लेकरासी, ही शिदोरी सेवण्याची यावे धावून सत्वर. थोर आपुला अधिकार क्षणात पाहता केदार, मग याया येथवर का हो अनमान करीतसा. मी न आज्ञा तुम्हा करीतो, प्रेमाने हाका मारितो, म्हणून या हान होतो अपमान तुमचा यत्किंचित. 3 घंटे अजून अवकाश गाडी कारण, तोवरी आपुले भोजन होईल ऐसे वाटते. ऐसा विचार करीत.
तेथेच बैसला उपोषित. चतुर्थ प्रहरी शेगावात आला तिहीच्या गाडीने. कवर गेला दर्शनाला. तै तो योगी राणा न करिता भोजना बसला होता आसनी. नैवेद्याचा अतोनात ताटे होती मठात. पक्वान्नांनी परिलुप्त ती वर्णावी कोठवरी. कोणाच्या जिलब्या घिवर, कोणाचा तो मोतीचूर, कोणाची ती नुसती खीर, श्रीखंड पुऱ्या कोणाच्या. परी त्या नैवेद्याला समर्थांनी ना स्पर्श केला. वरच्यावरी ताटाला बाळा आणून ठेवी पुढे आणि म्हणे हे करा ग्रहण. गेला एक वाजून आपुले न झाल्या जेवण. प्रसाद भक्ता मिळतो कसा? त्याची ते वाट पाहती. करण्या आपणा विनंती त्यांची नसे होत छाती म्हणून मी बोललो. तै महाराज म्हणती थांब जरा, आग्रह नको करूस खरा. भोजन आज चौथे प्रहरा माझे होणार आहे रे. मर्जी असल्यास थांबावे, ना तरी खुशाल जेवावे. नैवेद्य घेऊन घरा जावे, पर्वा नाही त्याची मला. ऐसा प्रकार तेथे झाला. तो इतक्यात भाऊ आला. समर्थ पाहता आनंद झाला. भाऊ आपल्या मानसी दुरावलेली माय जेवी. बाळके दृष्टी पहावी झाले तैसे पहा तेवी. भाऊ कवरा कारणे समर्थांसी नमस्कार केला साष्टांग साचार. उभा राहिला जोडोनी कर वाट पाहत आज्ञेची. त्या भक्तास पाहून समर्थ केले हास्यवदन. बरेच the less आमंत्रण, ही का वेळ जेवण्याची? तुझ्या भाकेत गुंतलो मी उपोषित राहिलो, नाही अजून जेवलो, आण तुझी शिदोरी. ऐसे महाराज बोलता हर्षलासे कवर चित्ता. म्हणे काय करू गुरुनाथा, गाडी चुकली 12ची. कवरास म्हणे सत्वरी कांदे भाजी भाकरी. कवराने ठेविल्या समोरी स्वामी गजाननाच्या. त्यातील दोन भाकरी समर्थ केल्या भक्षण. एकीचा तो प्रसाद म्हणून अवघ्या भक्ता वाटिली. तो प्रकार पाहता आश्चर्य वाटे समस्ता. कळली स्वामींची योग्यता खरेच भक्त वत्सल ते. जेवी हस्तिनापुरात भगवंताने ठेविला हेत. सोडून पक्वान्नाप्रत विदुराच्या हुलग्यावरी. तैसेच येथे आज झाले. आमचे पक्वान्न नाही रुचले, भाकरीवरी गुंतले चित्त कवराच्या स्वामींचे. भाऊ निही घेतला समर्थ प्रसाद शेगावला. सद्भाव ते येथे उदेला तेथे ऐसेच होणार. समर्थ बोलले कवरासी, जा आता अकोल्यासी, पास होशील पुढचे वर्षी तू डॉक्टरी परीक्षेत. भाऊ म्हणे गुरुराया, आपुली असू द्यावी दया, याविन दुसरे मागावया. मी न आलो ये ठाई, आपुले हे दिव्य चरण, हेच माझे धन मान. सर्वदा घडो चिंतन आपल्या दिव्य मूर्तीचे. ऐसे बोलून अकोल्यात भाऊ कवर निघून गेला. समर्थ आपुल्या भक्ताला नुपेक्षिती कधीही शेगावीचा राहणार. तुकाराम शेगोकार एक होता भाविक नर. कृषी कर्म करीतसे. घरची गरिबी होती खरी. काम करुनी शेतांतरी अस्तमानाचे अवसरी दर्शना यावे मठात. चिलीम द्यावी भरून घ्यावे पदांचे दर्शन. काही वेळ बसून जावे पुन्हा शेताते. ऐसा नित्यक्रम तयाचा बहुत दिवस चालला साचा. घाला विचित्र दैवाचा तो न कोणा सोडीतसे. जे जे असेल दैवात ते ते श्रोते घडून येत. एके दिनी शेतात असता तुकाराम आपुल्या तो एक आला शिकारी. बंदूक ज्याच्या खांद्यावरी नेम धरून ससे मारी. छर्रे घालून बंदुकीत. ती प्रभातीची होती वेळा. सूर्य नुकताच उदयाला. तुकाराम होता बसला आपुल्या शेती शेकत. तो त्याच्या मागे कुपाटीला एक होता बसलेला. ससा शुभ्र तोची पडला शिकाऱ्याच्या दृष्टीसी. त्याची शिकार करण्याभली शिकाऱ्याने आपुली नेम धरुनी झाडिली खांद्यावरील बंदूक. त्यायोगे ससा मेला. एक छर्रा लागला त्या तुकाराम माळ्याला कानामागे अवचित. छर्रा मोठा जोरदार मस्तकी शिरला अखेर. थकले अवघे डॉक्टर प्रयोग करून त्याच्यावरी. काही केल्या निघेना छर्रा तो डॉक्टरांना. होऊ लागल्या यातना तुकारामासी अतिशय. मस्तक दुखे अहोरात्र निद्रा न लागे किंचित. नवस सायास केले बहुत परी गुण येईना. ऐशाही अवस्थेत यावे त्याने मठात. तो समर्थांचा एक भक्त ऐसे बोलला तयाला. डॉक्टर वैद्य सोडा आता साधूचिया सेवेपरता. नाही उपाय कोणता उत्तम या जगामध्ये. कृपा त्यांची झाल्यास चुकेल हा तुझा त्रास. झाडीत या आसपास या मठाच्या नित्य तू. तेव्हा सेवाही घडेल पुण्य तेही लाभेल. कृपा झाल्या होशील त्रासापासून मोकळा. मात्र आपुल्या पित्यापरी दांभिकतेने हे न करी. शुद्ध भाव अंतरी सर्व काळ धरावा. ते तुकारामासी मानवले. झाडणे त्याने सुरू केले. अवघ्या मठास ठेविले स्वच्छ त्याने आरशापरी. ऐसी 14 वर्षे गेली. तुकारामाची सेवा भली. तै गोष्ट घडून आली ऐशा रीती श्रोते हो. झाडता झाडता कानातून छर्रा पडला गळून. जैसी का तो भोकरातून दाबिता सुटे आठोळी. तैसे साच येते झाले. छर्रा पडता थांबले. दुखावयाचे मस्तक भले. ऐसा प्रभाव सेवेचा. ही सेवा झाडण्याची अखेर केली साची. प्रचिती विन कवनाची परमार्थी न निष्ठा बसे. ती एकदा बसल्यावर मग मात्र होते स्थिर. संत सेवा महाथोर हे भाविक जाणती. स्वस्ती श्री दासगणू विरचित श्री गजानन विजय नामे ग्रंथ तारक होवो भाविकांप्रत भव सिंधू माझारी. शुभम भवतु. श्री हरिहरार्पणमस्तु. इति श्री गजानन विजय ग्रंथस्थ षोडशोऽध्याय समाप्त. श्री गजानन जय गजानन. आजचा आपला 16वा अध्याय वाचून संपूर्ण झाला आहे. अध्याय ऐकल्याबद्दल धन्यवाद.